स्वागत आहे तुमचं आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. मित्रांनो, शेतकऱ्यांसाठी महत्त्वपूर्ण अशी अपडेट आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत की दर महिन्याला तीन हजार रुपये मिळणार. सविस्तर बातमी, वास्तव खोटं आहे का खरं, सविस्तर बातमी जाणून घेऊ. कोणकोणती जी योजना आहे ही योजनेच्या माध्यमातून मिळणार आहेत. अनेक यूट्यूब चॅनलवरती मी व्हिडिओ पाहिला की शेतकऱ्यांना दर महिन्याला तीन हजार रुपये भेटणार. सविस्तर माहिती जाणून घेऊ. तत्पूर्वी पुन्हा एकदा यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केल्यानंतर व्हिडिओला लाईक करा आणि आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. मित्रांनो, शेतकरी मित्रांनो, दरमहा तीन हजार रुपये देतो ही या योजना आवश्यक आपण जाणून घेऊ. शेतकऱ्यांच्या चेहऱ्यावर आनंद आणणाऱ्या योजनेविषयी आज आपण जाणून घेणार आहोत. ती योजना दर महिन्याला तीन हजार रुपये देणार आहेत. ती नेमकी योजनेचे अट काय आहे ते पण जाणून घेऊ. तसेच कोणकोणते शेतकरी पात्र असणार आहेत ते पण आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करून व्हिडिओला लाईक करायचा आहे आणि डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेल्या लिंकला नक्की व्हिजिट करायचा आहे. शेतकऱ्यांसाठी आनंदाची बातमी आहे, कारण आता शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये दरमहा किती रुपये जमा होणार आहे तर तीन हजार रुपये दरमहा, म्हणजे दर महिन्याला तीन हजार रुपये जमा होतील अशी योजना सरकारने आखलेली आहे. आणि पीएम किसान योजनेच्या माध्यमातून सुद्धा शेतकरी बांधवांना जे हप्ते आहेत ते हप्ते भेटत आहेत. एकोणीसवा हप्ता शेतकरी बांधवांना मिळणार आहे. तर आता नेमके तीन हजार रुपये कोणत्या योजनेचे मिळणार आहेत? दर महिन्याला तीन हजार रुपये शेतकरी आनंदित आहे. नेमकं का कोणती योजना आहे ती जाणून घेऊ. तर ती योजना आहे पीएम किसान मानधन योजना. ती योजना आहे पीएम किसान मानधन योजना. ही नेमकी काय योजना आहे? पीएम किसान मानधन योजना ही केंद्र सरकारची योजना आहे. तर पीएम किसान पीएम किसान मानधन योजना ही केंद्र सरकारची योजना आहे आणि या योजनेच्या वयाच्या साठ वर्षानंतर पेन्शन मिळण्याची तरतूद आहे. एकंदरीत मित्रांनो, शेतकरी मित्रांनो, तुमचे जर वय साठ वर्षानंतर किंवा तुमच्या वडिलांचे वय असेल, घरात कोणी आजोबा असतील तर त्यांचे साठ वर्षानंतर पेन्शन मिळण्याची तरतूद आहे पीएम किसान मानधन योजनेअंतर्गत. आणि अठरा ते चाळीस वयोगटातील कोणताही शेतकरी या योजनेत सहभागी होऊ शकतो. ज्या योजनेच्या साठ वर्षानंतर मासिक तीन हजार रुपये जे आहेत किंवा वार्षिक जे आहेत ते तीन हजार रुपये पेन्शन मिळेल. तर मित्रांनो, काय करायचं आहे ते सगळं समजून घ्या. तर तुमचे वय अठरा ते चाळीस असेल तर या या योजनेमध्ये तुम्ही सामील होऊ शकता आणि साठ वर्षापर्यंत नंतर तुम्हाला मानसिक जे पैसे आहेत ते तीन हजार रुपये मिळणार आहेत. पण तुम्हाला काय करायचं आहे तर पैसे जमा करायचे आहेत, ते म्हणजे पंचावन्न रुपये ते दोनशे रुपयेपर्यंत असं जे आहेत ते पैसे जमा करून नंतर साठ वर्षानंतर तुम्हाला तीन हजार रुपये मिळणार आहे. अशी आहे पीएम किसान मानधन योजना. तर ही योजना कशी वाटली कमेंटमध्ये सांगा आणि आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.